CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे बिसलरी पाणी बॉटलचे अधिकृत dealer Vighnaharta enterprises Chikhli, the Chikhli urban cooperative bank limited, मुख्य शाखा Chikhli.
एक अतूट नाते विश्वासाचे, Adarsh urban cooperative credit society, Chikhli.
Truck व आयशरमध्ये भीषण अपघात, अपघातात 2 ठार तर 2 गंभीर. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 वर झाला अपघात. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 वर ट्रक व आयशरमध्ये समोरासमोर जोरदार धडक होऊन मलकापूर तालुक्यातील तालसावाडा गावानजीक भीषण अपघात झालाय. या अपघातात 2 जण जागीच ठार झाले असून 2 जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना जिल्हा सामान्य रुग्णालयात भरती करण्यात आले आहे. राष्ट्रीय महामार्गावर रस्त्याची कामे सुरू असून त्यामुळे काही ठिकाणी एकेरी वाहतूक सुरू आहे. तालसावाडा जवळ सुद्धा एकेरी वाहतूक सुरू असल्याने ही दोन्ही वाहने समोरासमोर येऊन एकमेकांना धडकली. या अपघातामुळे मार्गावरील बराच वेळ वाहतूक खोळंबली होती. हा अपघात 11 वाजेदरम्यान झालाय. पोलीस घटनास्थळी पोहोचले असून अपघाताची वाहने हटवणे सुरू केले असून वाहतूक सुरळीत करण्यात येत असल्याची माहिती आहे.
आज रोजी सकाळी 11 वाजताच्या सुमारास NH 6 Jalgaon ते अकोला ह्या रोडवर तालासवाडा फाट्याजवळ ट्रक आणि आयसर वाहनामध्ये अपघात होऊन 2 इसम मयत झाले आहेत व 2 गंभीर जखमी झालेले आहेत व वाहतूक जाम झाली असून पोलीस आणि इतर लोक घटनास्थळी दाखल आहेत, क्रेन बोलावलेले आहेत, रोड सुरळीत करण्याचं काम चालू आहे. तसेच यातील जखमी आणि मृतक यांना शासकीय रुग्णालय मलकापूर येथे तात्काळ ॲम्ब्युलन्सद्वारे दाखल करण्यात आलेलं आहे. बाकी अधिक माहिती नंतर घेण्यात येत आहे.
सर, अपघाताचे कारण कळले का?
अपघाताचं कारण एकेरी वाहतूक सुरू असल्यामुळे वाहतूक वाहनांच्या चालकांना त्याचा अंदाज आला नसावा, त्यामुळे समोरासमोर धडक होऊन हा अपघात घडला असल्याची शक्यता आहे.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.